ज्यावेळेस कोणतीही व्यक्ती किंवा पेशंट हा डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्याच्या वैयक्तिक आयुष्यातल्या काही गोष्टी असतात ते डॉक्टरांशी शेअर करतात कारण चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट ही पेशंटला मिळाली त्याच्यामुळे या पेशंटची ट्रीटमेंट जेव्हा डॉक्टर कैसास यांच्याकडे चालू होती त्यावेळेस सुरुवातीला दोन तारखेला सॉरी पंधरा तारखेला पंधरा मार्च पंधरा मार्चला पहिल्यांदा पेशंट हे डॉक्टरांना भेटलेले आणि त्यांनी पंधरा तारखेला भेटल्यानंतर पंधरा मार्चला भेटल्यानंतर त्या अगोदरची जी, जी ट्रीटमेंट चालू होती किंवा कशा पद्धतीने ट्रीटमेंट घेतली आणि पेशंटची सर्व मेडिकल हिस्ट्री ही डॉक्टरांना सांगितलेली होती तसं डॉक्टरने याच्यामध्ये सुद्धा नमूद केलेलं होतं आणि पेशंटची मेडिकल हिस्ट्री ही फक्त डॉक्टरांना माहीत होती पण ही घटना घडल्यानंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनी स्वतःची जी समिती नेमली आणि त्या समितीचा जो अहवाल दिला त्या अहवालामध्ये स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी पेशंटच्या वैयक्तिक आयुष्याच्या ज्या गोपनीय गोष्टी आहेत त्या जाहीरित्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडले मां त्याचा मी निषेध करते याच्यासाठी दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला समज दिली जाईल आणि याबाबत या कुटुंबांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तसं लेखी पत्र देखील त्यांनी आयोगाला दिले या पत्रामध्ये राज्य महिला आयोगाला त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी कुटुंबातल्या महिला सदस्यांनी हे पत्र दिलेलं आहे की आमच्या आयुष्यातल्या गोपनीय गोष्टी या स्वतःला वाचवण्यासाठी दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या समितीने जाहीरित्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत त्याच्यावरती कारवाई केली जावी आणि या अनुषंगाने देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली यानंतर हॉस्पिटलमध्ये जेव्हा पेशंट गेले होते तर जवळजवळ नऊ वाजून एक मिनिटांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटची एंट्री आहे याच्यामध्ये पेशंटला अठ्ठावीस तारखेला खर तर दोन तारखेला बोलवलं होतं पण हेवी ब्लिडिंग होतंय म्हणून अठ्ठावीस तारखेला पेशंट हा हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांशी संपर्क झाला डॉक्टरांशी संपर्क झाल्यानंतर डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये पेशंटला बोलवलं संबंधित स्टाफला सूचना दिल्या की सर्जरीसाठी म्हणजे डिलिव्हरीसाठी आपण ऑपरेशनची तयारी करावी त्या पद्धतीने स्टाफने ऑपरेशनची सुद्धा तयारी केली आणि पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्या अगोदर दहा लाखाची मागणी केली त्या दहा लाखाची मागणी करत असताना पेशंटच्या नातेवाईकांनी आणि हीच गोष्ट पेशंट समोरच घडत होती पेशंटच्या ना नातेवाईक आणि पतीने सांगितले की आमच्याकडे आता तीन लाख रुपये लाख रुपये तुम्ही घ्या इतर पैशाची व्यवस्था आम्ही ते तासामध्ये किंवा उद्यापर्यंत करू यामध्ये संबंधित विभागाला अनेकांनी फोन केले मग ते मंत्रालयातून फोन गेले काही विभागाकडून गेले पण याची कोणतीही दखल न घेत नऊ वाजून एक मिनिटांनी पेशंटची हॉस्पिटलमध्ये दिसतीये अडीच वाजता पेशंट हॉस्पिटल मधून बाहेर पडलाय तब्बल साडेपाच तास पेशंट हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तश्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटल कडून झालेले नाही डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की तुमच्याकडे जे काही औषध असेल हा रक्तश्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषध असतील किंवा तुमच्या जवळचे जे काही टॅब्लेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंट वरती उपचार करा यामध्ये अडीच तासा साडेपाच तासामध्ये हॉस्पिटलनी कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत सहकार्य केले नाही या सगळ्या कालावधीमध्ये पेशंटची मानसिकता फार खचून गेली आणि त्याच्यानंतर अडीच वाजता पेशंटच्या नातेवाईकांनी निर्णय घेतला की पेशंटला ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं ससून हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पेशंट एकंदर सगळं वातावरण किंवा एंट्री करत असताना पेशंटची मनाची स्थिती फार हळवी होती मानसिकता खच्चीकरण झालेली होती त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये एंट्री करून पंधरा मिनिटात पेशंट परत बाहेर म्हणजे परिवार पूर्ण बाहेर आला त्यांनी हॉस्पिटलमध्ये कोणत्याही डॉक्टरांना भेटले नाही किंवा ओपीडी मध्ये गेले नाही त्यानंतर तिथून ते सूर्य हॉस्पिटलमध्ये गेले सूर्य हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांना तातडीने डॉक्टरांनी उपचारासाठी आतमध्ये घेतलं ऑपरेशन म्हणजे डिलिव्हरी केली आणि चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा सूर्य हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडून त्यांना पण ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी पेशंटची झाली पण डिलिव्हरी झाल्यानंतर त्याच्यामध्ये विकले डी आणि ही घसलेली मानसिक त्याच्यानंतर दोन दिवसांनी पेशंटचा मृत्यू झाला तर अशा एकंदर या सगळ्या घटनांमध्ये पेशंटच्या नातेवाईकांचा दावा आहे की डॉक्टरांना संपूर्ण मेडिकल हिस्ट्री माहीत असताना सुद्धा त्यांनी आम्हाला फाईल पुटअप करून घेतली आणि ज्यावेळेस आम्ही पंधरा मार्चला डॉक्टरांकडे गेलो त्याच्यानंतर पुढच्या चेकअप चेकअपसाठी आम्हाला दोन तारखेला बोलवलं होतं जर सुरुवातीलाच त्यांना आमची क्रिटिकल सिच्युएशन ही माहीत होती तर ते त्यांनी फाईल पुटअप करायला नको हवी होती किंवा आम्ही ट्रीटमेंट करू शकणार नाही असं सुरुवातीला सांगायला हवं हो होतं पण ही सगळी ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर ऑपरेशनला आज जाण्यापूर्वी इतकंच काय की महिलेची डिलिव्हरी होण्यापूर्वी सेव्हिंग सुद्धा तिथं करून आतमध्ये घेतली इतकी तयारी केली होती आणि हे सगळं केल्यानंतर सुद्धा जर इतकी मोठी रक्कम मागितली असेल तर त्याच्यामुळे पेशंटची मानसिकता खचली आणि पैसे वेळेत भरू शकलो नाही तर साडेपाच तास पेशंटला या सगळ्या प्रक्रियेतून जावं लागलं ला। आणि शेवटी प्रत्येका मातृत्वाचं एक स्वप्न असतं आठ वर्षानंतरच घरामध्ये येणारं बाळ आणि त्याची पद्धतीने अवस्था यामुळे पेशंटची खसलेली मानसिकता आणि याच्यामुळे साहजिकच हे सर्व त्यांच्या कुटुंबियांनी तक्रार अर्जामध्ये आहेत आहेत त्यांच्या घरातल्यांचे जबाब सुद्धा यामध्ये नोंदवलेले आयोगाने राज्य शासनाला समिती स्थापन करण्याच्या अनुषंगाने डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्या अध्यक्षेखाली एक चार सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली त्याचा अहवाल आज या ठिकाणी आलेला आहे या अहवालामध्ये हा अहवाल या ठिकाणी देत असताना डॉक्टर राधाकिशन किशन पवार डॉक्टर प्रशांत वाडीकर डॉक्टर नागनाथ एल्लपे डॉक्टर नीना बोराडे आणि डॉक्टर कल्पना कांबळे या चार सदस्य हे डॉक्टर रा राधाकिशन पवार यांच्या अध्यक्षखाली यांनी या समितीचा अहवाल सादर केलेला आहे याच्यामुळे केवळ दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच नाही तर दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल ससून हॉस्पिटल आणि सूर्य हॉस्पिटल या तिन्ही हॉस्पिटलचा अहवाल याच्यामध्ये दिलेला ऊ... आहे पण यामध्ये ज्या संबंधित महिलेचा मृत्यू झालेला आहे तर हा मृत्यू हा माता मृत्यू असल्याने या संबंधात सखोल चौकशी ही माता मृत्यू अन्वेषण समिती यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि यामध्ये सर्व बाबींची सखोल चौकशी करून हा अहवाल व वा माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल यावरून या, या निष्कर्षांसाठी अंतिम अहवाल हा आज संध्याकाळपर्यंत तयार होईल त्याच्यामुळे त्याचबरोबर धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे या समितीचा अहवाल देखील हा उद्यापर्यंत सादर होणार आहे एकूण तीन समित्या याच्यासाठी काम करतात आता दो जो अहवाल डॉक्टर राधाकृष्ण पवार यांनी दिलेला आहे त्याचबरोबर माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल हा आज संध्याकाळपर्यंत सादर होईल आणि तिसरा धर्मादाय आयुक्तांचा अहवाल हा उद्या सकाळपर्यंत सादर होईल त्याच्यामुळे ह्या एका अहवालानुसार अतिशय म्हणजे ज्या पद्धतीने खरं तर पेशंटला यांनी प्रतिसाद देणं विशेष गटाची उपचार करणं अपेक्षित होतं तसे कुठेही या हॉस्पिटलने केलेलं नाही त्यामध्ये रुग्णालयातील ग्रीव्हन्स रिड्रेसल सिस्टीम धर्मादाय कक्ष वजन संपर्क अधिकारी यांच्या माध्यमातून खरंतर रुग्णांचं समुपदेशन करून उपचार करता येणार खर्च बाबतची माहिती देऊन धर्मादाय योजनेअंतर्गत दाखल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका